काय होत आहे? बोल की मित्रांनो, स्वयंपाक चालू आहे.
तिला बोलायला येत नाही. कॅमेरा चालू कर.
चपाती कशी फुगली आहे. कोण कसा खातोय आमची चपाती? होय.
ओम चपाती खायला. ओम खाते.
चपाती कसा खातोय? अरे चपाती काढ, व्हिडिओ काढ इकडे.
काढलं.
कसा चपाती खातोय बघा. मम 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 मम. कसा खातोय चपाती? मम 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 कर. येतो तो पण.
चाललं. हात बुडवला होता, तिखट केला.
काय काय लावलं नाही. भाकर खावा, भाकर खावा, चपाती खावा, चपाती खावा. Dance, dance.
बंद करू का?
कशी घेऊन काच पण. बचा, टाटा.
चालली का?
हा, टाटा टाटा. फुल.
टाटा.
राहू दे.
टाटा कर. टाटा, टाटा कर.
पडल ओम.
लांब हो लांब. बस की र. लांब लांब. जाऊ दे तुम्हाला इंग्लिश आले ना. लांब जाऊ दे तू.
जाऊ दे दीदीला, चल उतर.
नाही तर बाला चौका.
जा.
10:30ला गेलेलं बरं आहे ना. नको अजून इतक्या लवकर नको.
ए उतर ओम.
10:30ला जायचं. झालं तर झालं.
चल की उतर ओम, दीदीला जाऊ दे. चल. शाळेत जाऊ दे की. बघ.
रडायला. खाली बस, खाली खाली बस, खाली बस, मला जाऊ दे. चल, जायचं. ती पण जोडते.
<laughs>
आय! खाली बस. खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
झोपेला आले कान चोळायला. बघा मित्रांनो, कपडे धुवायले. जास्त कपडे ते आज जरा. पोरी शाळेला जायच्या आधी आवरावं लागतं बघा पटपट मला.
आज लय कपडायची ना.
मग जास्त कपडे ते आज जरा. शाळेतली ही पोरींची असते ती भरपूर कपडे.
ओम पण खेळत बसला आता.
मग खेळायला आहे तोपर्यंत आवरायला लागते मला पटपट. पोरी शाळेला जाते 10च्या आधीच. परत मला काहीच नाही, जेवायला सुद्धा मिळत नाही. सगळं पुरी आहे ते आवरायचं मला. ब्रश कुठं ठेवली गं मी?
बेश.
झालं का तुमचं काम सांगा. अजून आमची लय काम आहेत बघा. कपडे धुवायचे, ते सगळं आवरायचं.
मग मित्रांनो, आता तुमचे कामं झाले. अजून मम्मीला जेवायचं आहे. तुमचे कामं झाले असतील तर कमेंटमध्ये सांगा. आणि अजून लय कपडे आहेत. आणि आता ओम कडे आपण जाऊ. बघ ओम काय करते. बघा, इथंच ओम बसलेला आहे. बघा, इथंच ओम बसला. हे बघा. ओम, ओम, ओम तर इथंच बसला बघा. ओम,
ओम मला मारलं.
काय झालं तुला?
आणि लोक असं करते.
काय करते? हा, तुझी काय असं करली का? मग आता ओम त्या खेळात बसला आणि तुझी कशी उठली?
पाक JCBचं मोडून टाकलं बघ ओम. आणि इकडे बसू ओम, आण आण बसू, आण ती JCB आण आण. इकडं टाकले सगळ्या रानात मोडून टाकले JCBचं. आण बसू, आण आण. काय मलाच आण म्हणतोय का तू? आण पिल्लू. बघ आंघोळ घातलेली कसे इचरलेलं इसकटले पाक, कसं कपडे घाण केली तिला की फेकून देते बघ. आण प्रिया. पिल्लू, असं फेकून देतोय.
चल या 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 या. ओम. बघ.